नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवर नवीन मालिका कमळी प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेमध्ये मुख्य भूमिकेत अभिनेत्री विजया बाबर झळकणार आहे. मात्र या मालिकेमध्ये मुख्य नायकाच्या भूमिकेमध्ये कोणता अभिनेता दिसणार हे जाणून घेण्यासाठी चाहते प्रचंड उत्सुक होते. मात्र या मालिकेची अन्य स्टार कास्ट आणि मुख्य नायक वाहिनीने गुलदस्त्यात ठेवली होती. आता मालिकेचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे. अखेर मालिकेच्या नव्या प्रोमोमध्ये संपूर्ण स्टार कास्ट, मालिकेच्या प्रसारणाची वेळ आणि तारीखही जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये मुख्य नायकाची भूमिका बिग बॉस मराठी फेम लोकप्रिय अभिनेता निखिल दामले साकारत आहे. यापूर्वी तो कलर्स मराठीच्या रमा राघव मालिकेत प्रमुख भूमिकेत झळकला होता. तर या मालिकेत विजया बाबर, निखिल दामले, केतकी कुलकर्णी, योगिनी चौक, इला भाटे, आशा शेलार, अनिकेत केळकर, सुषमा मुरुडकर अशी जबरदस्त स्टार कास्ट कमळी मालिकेत झळकणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही विजया बाबर आणि निखिल दामले यांच्या जोडीला पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.